प्रभाग क्रमांक 3 मधील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार किशोर पानसरे व माधुरी तांबे यांच्या प्रचारफेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद. मतदारांकडून त्यांचे जल्लोषात स्वागत. खोपोली नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार किशोर पानसरे व माधुरी तांबे यांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. या दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते, मित्रपरिवार, आपतेष्ठ हितचिंतक जोरदार परिश्रम घेत आहेत. दोन्ही उमेदवारांच्या प्रचारफेरीत परिवर्तन विकास आघाडीचे नेत्यांनी सहभाग घेत घरोघरी मतदारांशी संपर्क करून किशोर पानसरे आणि माधुरी तांबे यांना निवडून देण्याचे आवाहन केले. प्रचार फेरीदरम्यान विविध वस्त्या आणि सोसायटीमधील मतदारांकडून दोन्ही उमेदवारांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. अनेकांनी औक्षण करून दोन्हीही उमेदवारांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पक्षाचे झेंडे, फलक आणि घोषणांनी प्रभाग दणाणून गेला. नागरिकांशी थेट संवाद साधला जात असल्यामुळे प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. पानसरे व तांबे यांना प्रभाग 3 मधील मतदारांकडून वाढता प्रतिसाद मिळत असल्याने बहुमतांनी आम्ही विजयी होणार असल्याचा विश्वास किशोर पानसरे व माधुरी तांबे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी परिवर्तन विकास आघाडीच्या बड्या नेत्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.